अर्पिता, दार उघड. अर्पिता, दार उघड.
बापरे, काय उकाडा आहे बाहेर, केवढं ऊन आहे. हा, काय ग, काय झालं तुला? अशी का बसलीये? असं तोंड पाडून का बसलीयस तू?
डोकं दुखतंय माझं फार. हो,
डोकं दुखतंय कशाने?
काय सांगू मी तुम्हाला कशाने डोकं दुखतंय. डोकं दुखतंय.
अरे अरे तुझं तर कायम डोकं सारखंच दुखत राहते, रोजच्या रोज डोकेदुखी आहे तुझी. हे घे, थोडी भाजी आणली आहे बघ. बर, स्वयंपाक तयार आहे का? अरे पाणी देतंय का? एक ग्लास. हा, अगं हे पाणी आणती का?
अर्पिता, पाणी दे.
दुसऱ्यांचं डोकं खाल्ल्यावर स्वतःच दुखणारच ना.
अगं विमल, भूक लागलीये, शुगर आहे मला, गोळ्या खायच्या असतात. किती वेळ किती वेळ झालाय? हा, वाजलेत किती बघ बघ, स्वयंपाक झालाय का तयार?
बघ.
झालाय का बघ जरा.
अर्पिता, अर्पिता.
जा, तूच जाऊन बघून ये जरा.
बरं, मीच बघते. अर्पिता, किती वेळ झाला तुला जेवायला वाढायला सांगितलंय? त्यांना डायबिटीसची गोळी.
दिसत नाहीये का तुम्हाला मी इथे जेवण वाढती ते? सारखं सारखं अर्पिता अर्पिता, दोघांनी मला वैतागून सोडलंय अगदी. खरंच नको झालंय मला. काय माझ्यावरती कमेंट चाललेत सकाळपासून? राबती दिसतंय ना मी जेवण बनवतीये.
आता पुढच्या महिन्यात रिलीज येतात. हाय अर्पिता, अगं जरा कॉफी करतेस का ग?
हो करते ना, कॉफी काय पंचपक्वान्न पण करते, काय पाहिजे ते ऑर्डर करा. हं? असं ह्या दोघांनी वैतागून सोडले, दिवसभर काम काम काम, बाकी काय दुसरं काय होणार आहे? हे आण ते आण, हे काम कर ते काम कर, एवढाही श्वास घेऊन देत नाही अजिबात. दिवसभर काम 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 बस.
अगं पण काय झालं?
खूप काही झालंय. हे संसार, भांडी, स्वयंपाक मला नको आहे बस. रोज तेच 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 तेच.
ऐक ना, आपण थोडं नंतर बोलूया त्या विषयावर.
येऊ का? घ्या कॉफी पाहिजे ना, डोसा.
अगं काय लावलंय अर्पिता हे? रोज रोज तेच ते तेच ते तेच ते. हा, अगं परेशान झालोय मी. मी ऑफिसचं काम करायचं की घरी येऊन तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसायचा? मी रिलॅक्स होण्यासाठी घरी येतो, तुम्ही एक सेकंद सुद्धा देत नाही मला रिलॅक्स व्हायला. रोज रोज तेच ते ऐकून कंटाळा आलाय मला आता. एक काम कर, बस इथं आणि मला सविस्तर सांग काय झालंय.
काय लग्नाला फक्त एक महिना झालाय, लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंत सतत कटकट कटकट, अर्पिता हे कर, अर्पिता ते कर, वैतागून सोडलंय दोघांनी. आणि कसं आहे माहिती का, रोज रोज तुम्हाला तेच सांगणं अर्थ नाहीये. तुम्ही काहीतरी डिसिजन घ्या. एक आई बाबा आणि मी, तुम्हाला कोण हवे ते फायनल करा आणि आजच जे काही होईल ते डिसिजन करा. कारण मी खरंच वैतागले, मला खूप त्रास होतोय, मनस्ताप होतोय, दिवसभर काम काम काम. माझ्या आईकडे मी काहीच काम करत नव्हते. काहीतरी डिसिजन घ्या आणि मला आज डिसिजन तुमचं फायनल काहीतरी कळू देत बस.
बर, मग डिसिजन काय घ्यायचं आता? तूच मला सजेस्ट कर, काय करू, काय मी करू काय?
माझ्याकडे एक सजेशन आहे, ते तुम्हाला आवडेल की नाही तो तुमचा डिसिजन आहे.
काय
हे बघा, मला एवढंच सांगायचं आहे, माझी सारिका मैत्रीण आहे, तिचे आई बाबा एका शांतीबन नावाच्या ओल्ड एज होममध्ये आहे. तसं म्हटलं तर ओल्ड एज होम खूप आहे, पण तुमच्या खिशाला परवडणार नाही. अगदी त्यांना लॅविशमध्ये पण तुम्ही तुमच्या आई बाबा ठेवू शकता, पण तिथे सत्तर सत्तर ते ऐंशी हजार पॅकेज आहे. आपण शांतीबनची जर निवड केली तर तिथे चांगल्या प्रकारे त्यांना जोपासलं जाईल. तिथे असंही इथे दिवसभर माझ्या कुरबुरी करण्यापेक्षा तिथे वृद्धाश्रमात मस्त राहतील ना. कसं आहे, तिथे त्यांच्या वयाचे समवयस्कर सगळे आजी आजोबा असणार आहे, तिथे गाण्यांचे प्रोग्राम होतात, जेवण चांगलं असतं आणि तुमच्या खिशाला परवडेल अशी तिथली मासिक फी आहे. तर तुम्ही तिथे आईबाबांना ठेवू शकता, दोघांमध्ये एक रूम मिळू शकेल. आणि दुसरं ऑप्शन असं होतं की तुम्हाला नसेल ठेवायचं वृद्धाश्रमात तर एखादा one R K one B H K final करूयात, रेंटने घेऊ आणि तिथे ठेवूयात. कारण रोज मला त्यांच्यासोबत राहणं आणि पूर्ण दिवस घालवणं शक्य नाहीये. त्यामुळे काहीतरी डिसिजन घ्या तुम्हाला.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की माझ्या आईवडिलांना मी वृद्धाश्रमात ठेवू आणि मी घरात राहू?
काहीतरी डिसिजन घेणं तुम्हाला गरजेचं आहे.
शक्य नाही, मी माझ्या आईवडिलांना नाही ठेवणार वृद्धाश्रमात.
तुम्ही त्यांना तरी ठेवा, नाहीतर मला ठेवा, नाहीतर मी माझ्या घरी निघून जाते बस. बाकी मला काही माहिती नाही. घरी चालले.
अगं असं काय करतेस तू?